आपल्यावर गोळीबार होईल असा दावा अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. पोलिसांच्या गुप्तवार्ता अहवालात याचा उल्लेख असल्याचा दावा भुजबळांनी केलाय. मात्र यावरूनच जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधलाय. पुन्हा जेलमध्ये जायचं नाही म्हणून भुजबळांचा कांगावा असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे.
की चोवीस तारखेला भुजबळांचं घर आणि भुजबळांच्या कॉलेज ज्यांना बघायचं त्यांनी या. याचा अर्थ तिकडे जमा व्हा आणि आपल्याला जसं आता बीडला गेलं तसं करायचं, हा त्याचा मतितार्थ आहे. त्यांनी सांगितलं या ते असं होणार आहे आणि नंतर फायरिंग केली जाईल माझ्यावर. हा निरोप जो आहे हा काल सकाळी मला माझ्या लोकांकडून कळाला. कारण मी म्हटलं काय एवढं तुम्ही सिरियस काय आहात, कोण सांगायला तयार नाही. आणि नंतर असं कळलं की मग की आमच्या इथल्या ज्या पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांना एस आय टी म्हणून आपले जे महाराष्ट्रामध्ये काम करते इंटेलिजन्सचं, त्यांनी कळवले आहे की त्यांच्यावर फायरिंग होण्याची शक्यता आहे.
तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला फिरायला? कोणाचं गोळ्या आहेत? तो ह्या त्या तो आज हाणायला लावलेला आम्हाला अंतर्गत गोळ्या आमच्या दोन दोन खिशे भरून येतात तशाच. आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही, रड रड आमच्यापाशी नसते, आम्ही भेकाळत नाहीच, भेट फेत आम्ही नसतो. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायच्या त्याच्या केशी मागं करून, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.